नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज मांढरदेवीची काळूबाईची यात्रा आहे आणि माझ्या सगळ्या शिष्यांच्या सगळ्या देवी, आपली घरातली देवी आपण घेऊन काळूबाईच्या यात्रेला चाललेलो आहे. तर संपूर्ण कार्यक्रम आपण यूट्यूबच्या मार्फत पाहणार आहोत. कार्यक्रमामध्ये कशी मौज मजा आम्ही करतो. दोन दिवस आमची यात्रा, खूप मोठी यात्रा काळूबाईच्या डोंगरावर असते. ती सगळी यात्रा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. जे कोणी नवीन असतील त्यांनी हा चॅनल माझा जो आहे याला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबून नवनवीन माझ्या ज्या व्हिडिओ येतात त्याला तुम्ही लाईक करत राहा. आता आपण आरती घेणार आहोत देवीची आणि आपण इथून आता मांढर देवीला प्रस्थान करणार आहोत.
दिवा दिवाळी लावी ती रोज बाई मी तुपाचा, घरी उजेड पडला या, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपात, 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 घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपात, उजेड पडला या काळूबाईच्या रूपात, उजेड पडला या भक्तीचा आहे मला छंद, तुझ्या भक्तीचा आहे मला छंद, तुझ्या भक्तीचा मला महिमा कळाला तुझ्या नाम जपाचा, मला महिमा कळाला तुझ्या नाम. ही दारी आली तू हसत खेळत, माझ्या जीवनात संकट टाळत, माझ्या जीवनात संकट टाळत, माझ्या जीवनात संकट टाळत. ही दारी आली तू हसत.
घ्या तुम्ही या
हळूहळू.
<laughs> बोल काळूबाईच्या नावानं, बोल मांढरच्या काळूबाईचा.
मानाची ग काळूबाई आरती मानाची, आरती मानाची ग काळूबाई आरती मानाची. कापराच्या ज्योती ग काळूबाई रेशमाच्या हाती. कापूर जळतो तोळा तोळा ग माझी माय, जळतो तोळा तोळा. भोळ्या भगताच्या घरी ग माझी माय, सेवकाच्या घरी. आरती ओवाळी भाग्यरती ग माझी माय, ओवाळी भाग्यरती. ही माणिक मोत्याचा देवारा ग काळूबाई, मोत्याचा देवारा. माणिक मोत्याचा देवारा ग काळूबाई, मोत्याचा देवारा. बाई सोन्याचा फुलवरा ग काळूबाई, सोन्याचा फुलवरा. अरे बाई सोन्याचा फुलवरा ग काळूबाई, सोन्याचा फुलवरा. काळ्या केळीची पालव ग माझी माय, केळीची पालव. काळ्या केळीचा पालवा ग माझे, काळ्या केळीचा पालवा ग माझी माय, केळीचा पालवा. काळ्या केळीचा पालवा ग माझे माय, केळीचा पालवा. देऊळ बांधल विटात ग माझी माय, बांधल विटात. देऊळ बांधल विटात ग माझे माय, बांधल विटात. तिथं काळूची बैठक ग माझी माय, काळूची बैठक. तिथं काळूची बैठक ग माझे माय, काळूची बैठक. हे तिथं काळूची बैठक ग माझी माय, देवीची बैठक. तिथं काळूची बैठक ग माझे माय, देवीची बैठक. झाली वाघावर स्वार ग माझी माय, सिंहावर स्वार. हाती चमकती तलवार ग काळूबाई, चमकती तलवार. चमकती तलवार, चमकती तलवार ग काळूबाई, चमकती तलवार. हाती चमकती तलवार ग माझे माय, चमकती तलवार. केला दैत्यावर वार ग काळूबाई, दैत्यावर. केला दैत्यावर ठार ग माझी माय, मारून केला ठार. ठार ग माझी माय, मारून केला ठार. वर बाई रतील मांढर गड ग माझी माय, रतील मांढर गड, वर रतील मांढर गड ग माझी माय, रतील मांढर गड. ओम नमो दिव्ये ब्रह्मा विष्णू आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळीला आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला वाळू वाळू मांढरच्या काळूला आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळूला. दक्षिण देशामध्ये सुवर्ण मांढर मंदी त्याला, शक्ती रूपाने प्रकट झाली जनरक्षणाला. आरती मांढरच्या काळूला आरती ओवाळू ओवाळू. सुवर्णाचा डोंगर फार अवघड चढण्याला, सुवर्णाचा डोंगर फार अवघड चढण्याला, तिथून लागली पहिली पायरी तिच्या देवळाला. आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळूला, आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळूला. मध्य भागाला लाट्या दूर मध्य डोंगराला, जुळजुळ जुळजुळ वाहते पाणी तिच्या नाण्याला. आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळूला, आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला. मध्य भागाला त्या दूर मध्य डोंगराला, जुळजुळ वाहते पाणी बाई तिच्या नाण्याला. आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळीला, आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला. ए आली मंडाबाई डोंगर सपाटीला, पुढे आली मंडाबाई डोंगर सपाटीला, गायमुखाला पाणी येत तिच्या नाण्याला. आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळीला आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला. दुसऱ्या वळणावर मांगीर बाबा आईच्या नदीला, दुसऱ्या वळणावर मांगीर बाबा आईच्या नदीला, बावन वेळाचा चेहरा आहे मांढर गडाला. ओवाळू ओवाळू मांढरच्या काळूला आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला. सावजी बुवा रावजी बुवा सितार जोडीला, दोन दीप दोन्ही बाजूला आहे प्रकाशाला. ओवाळू ओवाळू मांढरच्या काळीला आरती ओवाळू ओवाळू जेजूच्या पाळीला. जय देवी जय देवी काळूबाई पागया ज्योती, काळूबाई पागया ज्योती, आरती ओवाळू ओवाळू काळूबाई. काळूबाई पठार भूतनाथ मुखी मल्हार मार्तंडराव, अवधूत चरणी भाव तुटाव, बाई स्वर्गी काय काय बाबा. जय देवी काळूबाई पागल ज्योती काळूबाई पागल.
बाळा एकच बास होता, नको लावू तू. काळूबाईच्या नावानं बोल मांढरच्या काळूबाईचा. काळूबाईच्या नावानं बोल मांढरच्या काळूबाईचा.
अशीच ठेवायची तिकडे नाही नाही मी ते हाईटवाले घ्या मोठे.
काळूबाईच्या नावानं.
काळूबाईच्या नावानं
हो, हात करा आता, हात करा आता ना व्हिडिओ मध्ये. ए, त्यांची व्हिडिओ घेऊन ठेवू का? यांची पण दे. हो, हात करा सगळ्यांनी वरती हात हात.
दिसतंय का? शांतता ठेवा रे. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही काळूबाईच्या डोंगरावर आलेलो आहे आणि आता जेवढ्या आपल्या काही देवी आहेत, जेवढ्या आज आपल्या बरोबर आलेल्या आहेत, त्या सगळ्या देव्या आता वरती देवीच्या गाभाऱ्यात आपण भेटवणार आहे. कारण की काय होतं, जत्रेमध्ये आतमध्ये गाभाऱ्यामध्ये कुठल्या देवी नेत नाही, तर त्याच्यामुळे आपण आता ह्या देव्या सगळ्या वरती गाभाऱ्यात नेणार आहोत. तर आता तुम्हाला वरती सगळी माहिती मिळेल. त्याला जा घेऊन जा. चला, काळूबाईच्या नावानं बोल, मांढरच्या काळूबाईचा.